नमस्कार मित्र हो, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवाते तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, ज्याचं बालपण गावाला गेले आणि गावाला गेल्यानंतर प्रत्येकाला मामाचं गाव हे खूप प्रिय गाव असतं. असंच मी देखील आलो आहे मामाच्या गावात. निमित्त आहे मामाच्या गावात होणारा रामनवमीचा उत्सव, साईबाबांचा उत्सव असतो आणि ह्या उत्सवाची 50 वर्ष पूर्ण झालेत, म्हणजे सुवर्ण महोत्सवी हे वर्ष आहे. त्यानिमित्ताने मी म्हणजे शालेय जीवन संपल्यानंतर आणि आजी गेल्यानंतर तर नाहीच, पण शालेय जीवन संपल्यानंतर मी आत्ता बऱ्याच वर्षाने मी देखील येतो आहे आणि बालपणातलेच म्हणजे शालेय जीवनात सगळ्या रामनवमीचे सगळे उत्सव केलेले आहेत, अनुभवलेले आहेत आणि पुन्हा एकदा 50 वर्षाचा एक उत्सव हा अटेंड करण्यासाठी खास आलो आहे. आणि मामाचं गाव म्हणजे प्रत्येकाच्या आठवणीतला एक हळवा कोपरा असतो, तसा माझ्या देखील आहे. सुट्टीत घालवलेले दिवस किंवा या गावात दोन उत्सव होतात, एक रामनवमी आणि दुसरा कार्तिक एकादशीला. हे बाजूलाच मंदिर आहे इकडे, हे बघा इथे मंदिर आहे, हे मंदिर आहे, इकडून आपल्याला कळस दिसतो या मंदिराचा, हे मंदिर आहे. आणि इथे कार्तिक एकादशीचा उत्सव असतो दिवाळी, आणि रामनवमीचा उत्सव वरती साईबाबाच्या मंदिरात असतो. हे मामांचंच देऊळ आहे. सध्या म्हणजे पहिल्यापासून संपूर्ण ही मंडळी एकत्र येऊन हे दोन्ही उत्सव सोहळे साजरे करत होते आणि यंदा 50 आहे म्हटलं, 50वां वर्ष आहे म्हटल्यानंतर खूप जल्लोषात उत्सव असणार आहे, त्याबद्दल वाद नाही. निसर्ग सौंदर्य बघतायच तुम्ही. मित्र, लॉन्च सर्व्हिस होती आणि ह्या धक्क्याला लॉन्च लागायची. हा धक्का आहे इकडे, इकडे लॉन्च लागायची आणि 2-3 लॉन्च होते सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. अशी दाभोळ ते गोवळकोट अशी एक वाहतूक सर्व्हिस होती. आणि भोपण ते हे इकडे बाजूला गाव भोपण आहे, इकडे भोपण ते दाभोळ अशी एक सर्व्हिस होती. अशा दोन सर्व्हिस होत्या. सकाळी वरून भोपणातून का लॉन्च जायची खाली, नंतर दाभोळातून पुन्हा लॉन्च यायची, ती वरती जायची गोळकोटकडे आणि पुन्हा दाभोळातून एक लॉन्च यायची, ती भोपणपर्यंत यायची दुपारी, ती पुन्हा 2:30-3च्या दरम्यान रिटर्न जायची आणि पुन्हा वरून एक जी गोळकोटला सकाळी गेली असेल ती लॉन्च यायची. म्हणजे खाडीत ज्यावेळेस लोकं राहायला होती त्यावेळेस बऱ्यापैकी वावर होता ह्या खाडीत. आणि आत्ता सगळी गावच्या गावं ओस पडलेत कोकणातली, ही खरं तर शोकांतिका आहे. आणि आता आपण तो विषय नच हे घेता. आत्ता 50वा रामनवमीचा उत्सव आहे आणि त्यासाठी विठ्ठलवाडी विसापूरमध्ये बरीचशी मंडळी आलेली आहे, सगळी स्थानिक मंडळी, पाहुणे मंडळी उद्या देखील येणार आहेत. 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. तत्पूर्वी आपण हे गाव कसं आहे हे साधारण बघणार आहोत.
मित्रो, इथं कार्तिक एकादशीला उत्सव असतो आणि इथे पूर्ण ह्या मैदानात संपूर्ण जत्रा भरायची. आता ही मुलं खेळतात तिकडे पूर्ण जत्रा असायची. समोर सभामंडपात हरिपाठ वगैरे चालू, हरिपाठ कीर्तन भजन चालू असायचं. आणि हे इकडे इथून झाली पुढे वाडी सुरू होते. काय शैलेश, बरं आहेस ना? मित्रो, ही पायवाट जाते कारोळ गावाकडे आणि इकडे नदीसुद्धा आहे जिकडे धुणे धुण्यासाठी बरीचशी मंडळी इकडची जात होती अगोदर, आता तर माहिती नाही.
मित्र, आता आपण चाललो आहे साई मंदिराकडे आणि हे साई मंदिराचं उत्तरेकडचं प्रवेशद्वार आहे. आणि या प्रवेशद्वाराचं बांधकाम कैलासवासी गणपत सखाराम पारधी यांनी त्यांचे चिरंजीव कैलासवासी संदीप गणपत पारधी यांच्या स्मरणार्थ 2013मध्ये बांधकाम केलेलं आहे. आणि हे जे साई मंदिर आहे, ह्या साई मंदिराचे निर्माते हरिभक्त परायण कैलासवासी दामोदर सीताराम पारधी यांचीही समाधी आहे. सदरचा मंदिर परिसर अतिशय शांत आणि हवेशीर असून कैलासवासी गंगाबाई महादेव मेढेकर आणि लवंदे परिवार विठ्ठलवाडी विसापूर यांनी या मंदिरासाठी 1974मध्ये भूमिदान केलेलं आहे. या मंदिराची निर्मिती हरिभक्त परायण कैलासवासी दामोदर सीताराम पारधी विठ्ठलवाडी विसापूर यांनी विठ्ठलवाडी भोईवाडी, विसापूर भोईवाडी यातील ग्रामीण आणि मुंबई सभासदांच्या मदतीने, महिला वर्गाच्या मदतीने, समाजातील इतर दानशूर व्यक्तिमत्वाच्या सहभागाने 1975 साली हे साईनाथ मंदिर उभारले. श्री अनंत दामोदर पारधी यांनी या साईनाथ मंदिराचा जीर्णोद्धार सन 2013मध्ये केला. त्याकरता त्यांना विठ्ठलवाडी भोईवाडी, विसापूर भोईवाडी, मुंबई ग्रामीण सभासदांनी, महिला वर्ग, भोई समाजातील दानशूरांनी तसेच त्यांच्या पत्नी सौ अनिता अनंत पारधी, काका कैलासवासी गणपत सखाराम पारधी, मुलगा अजित अनंत पारधी तसेच दिनकर अनंत पारधी, ओणी गावाचे विनायक अनंत निवाते तसेच हरिभक्त परायण कैलासवासी गोविंद धोंडू पडवळ यांच्या स्मरणार्थ संपूर्ण पडवळ परिवाराने आणि मुंबईतील प्रसिद्ध उद्योगपती वासन मोटर्सचे मालक तसेच दत्ताराम दामोदर पारधी आणि नेपोलियन हंडा गोरेगाव तसेच गणपत सखाराम पारधी यांनी विविध पद्धतीने सहकार्य करून हा जीर्णोद्धार सोहळ्यास यथोचित हातभार लावला. यंदाचं रामनवमीचं वर्ष 50वं असल्याकारणाने प्रत्येक माहेरवाशिणीस आणि नातेवाईकास विशेष आमंत्रण दिलं होतं आणि सगळ्या माहेरवाशिणी, शक्य होत्या तेवढ्या माहेरवाशिणी अगदी आवर्जून उपस्थित होत्या आणि एक रंगाचा पेहरा करून अगदी यथोचित आनंद लुटत होत्या. यात अशा माहेरवाशिणी देखील होत्या की ज्यांनी या मंदिराच्या बांधकामाच्या वेळेस स्वतः श्रमदान केलेलं आहे. माहेरवाशिणीचं स्वागत करण्यासाठी जणू काही सासरवाशिणीसुद्धा एक रंगाच्या साड्या परिधान करून आनंदाने वावरत होत्या.
यामध्ये पुरुष मंडळी देखील कुठेच मागे नव्हती. जणू काय प्रत्येकजण आपापल्या परीने आनंद लुटण्याचा प्रयत्न करत होता. तर मित्र हो, पुढील भागात तरुणाईने लुटलेला पांडुरंगाच्या नामघोषातील आनंद आणि माहेरवाशिणीने माहेरचा कट्टा या कट्ट्यावर केलेली बातचीत पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळेल.